shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक मूळ. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून घरच्या घरी स्नान करावे. स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे.
तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाकरता ज्या झाडाचं आपल्याला मूळ आणायचं ते म्हणजे पांढऱ्या रुईचं, कारण रुईच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. रुईच्या झाडाला तंत्रशास्त्रात विशेष महत्त्व आहे, कारण ते वाईट गोष्टी नष्ट करण्यास मदत करते. घरात रुईचे झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते, तसेच ते आर्थिक समृद्धीसाठी देखील मदत करते. रुईचं झाड हे बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. हनुमानाला रुईच्या पानाची माळ घालण्यामागे देखील एक आख्यायिका सांगितली जाते, ती अगदी थोडक्यात तुम्हाला मी सांगते. हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर आपल्या बाळाला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची किंवा रुईच्या पानांची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानाची माळ ही घालतात. तसेच तो महादेवांचा 11वा रुद्र अवतार असल्याने 11 पानांची माळा आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. आणि म्हणूनच रुईच्या झाडाजवळ जाताना आपल्याला सर्वप्रथम एक ताटामध्ये थोडीशी हळद, कुंकू, अक्षदा, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, तसेच एक तांब्याभर आपल्याला पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. झाडाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला जे जल घेऊन गेले ते सुद्धा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला रुईच्या झाडाचं एक मूळ जे आहे ते तोडायचं आहे. तोडताना कात्रीने किंवा चाकूने तोडू नका, आपल्या हाताच्याच मदतीने आपल्याला तोडायचं आहे. तोडताना आपल्याला कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे मूळ तोडत आहे ते आपल्याला तिथे बोलायचं आणि हे मूळ तोडून आपल्या घरी घेऊन यायचं. हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यामुळे आपल्याला साक्षात महादेवान आपल्या घरी घेऊन आले एवढं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर आपल्याला हे मूळ घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. ह्या मुळासोबत आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे रंगारी हिरडा. आता जिथे पूजेचं साहित्य मिळते किंवा तुमच्या इथे स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला सहज रंगारी हिरडा जो आहे तो भेटून जाणार आहे. तर हा उपाय आपण हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच करणार आहे. तर तुम्ही अगदी अगदी आदल्या दिवशी हा रंगारी हिरडा तुमच्या घरी आणून ठेवला तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यावर रंगारी हिरडा आणि ही रुईच्या झाडाची मुळी जी आहे ती ठेवायची आहे. हा लाल रंगाचा कपडा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि आपल्याला याच्यावर काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 108 वेळा ओम श्रीम रामदूताय नमः, ओम श्रीम रामदूताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण सुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर बजरंगबलीसोबत प्रभू श्री रामचंद्रांची सुद्धा कृपाही होत असते. आता या लाल रंगाच्या कपड्यावर जो आपण रंगारी हिरडा आणि मुळी ठेवली आहे त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची आहे. आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच बजरंगबलींचं स्मरण करायचे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अर्पण करायचं. तुमच्याकडे मूर्ती पण नाही, फोटो नाही, तर प्रत्येकाच्या घरी बाळगोपाळ हे असतातच असतात, कारण प्रभू श्री रामचंद्र हे श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत, म्हणून आपल्याला त्यांच्यासमोर ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. काही वेळाकरता ती पोटली आपल्याला तिकडेच ठेवायची आहे. काही वेळाने ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या येथे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला उजव्या साईडला ही पोटली जी आहे ती लावायची आहे, कारण आपलं घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही वाईट गोष्ट किंवा चांगली गोष्ट आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनंच येत असते. आणि जेव्हा अशी अभिमंत्रित पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मध्ये लावतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते.
आता एकदा ही अभिमंत्रित पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यानंतर प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी आपल्याला या पोटलीला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात बजरंगबली पूर्ण करणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.